1 सप्टेंबर 2024 रोजी पुण्यातील याच चौकात वनराज आंदेकर जो आहे तर त्याचा खून करण्यात आला होता, हत्या करण्यात आली होती आणि त्याच्याचसाठी इथे हे स्मृतीस्थळ जे आहे ते तयार करण्यात आलं होतं, पाणपोई तयार करण्यात आली होती आणि ती पाणपोई आता काढण्याचा प्रयत्न जो आहे तो सुरू आहे. वेल्डिंग मशीन असेल किंवा इतर जे साहित्य आहे त्याच्या माध्यमातून हे काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. नेकी का नाम वनराज भाऊ का नाम असं लिहिलेलं आहे जे स्मृतीस्थळ त्यांनी तयार केलेलं होतं, तर हे स्मृतीस्थळ आणि ती पाणपोई जी आहे तर ती आता सध्या काढली जाते. आपण पाहतोय की खाली इकडे जे ग्रिल केलेलं आहे तर ते ग्रिल तोडून किंवा ते सगळं वितळवून काढण्याचा प्रयत्न जो आहे तो केला जातोय. हे जे ग्रिल केलेलं आहे तर ते वितळवलं जात आहे आणि संपूर्ण हे जे स्मृतीस्थळ केलेली पाणपोई जी आहे ती काढली जाते. वनराज आंदेकर जो आहे तर त्यांचा इथेच याच चौकात खून करण्यात आला होता. 1 सप्टेंबरला हा खून करण्यात आला होता आणि तो घरातून जेवण करून बाहेर आला आणि त्यानंतर याच चौकात त्याच्यावर गोळीच्या सहाय्याने आणि काही धारदार शस्त्रांच्या सहाय्याने हल्ला करण्यात आला आणि त्याच्यामध्ये जागीच त्याचा हत्या जी आहे ती झालेली होती. आपण पाहतो आता या संपूर्ण भागात कारवाई सुरू आहे. अगदी काही वेळापूर्वी नानापेठेत असणार आहे जे त्यांचं घर आहे त्या घराच्या जवळ असणाऱ्या जे पण अनधिकृत होर्डिंग्ज असतील यासोबतच अनधिकृत असणारे जे बांधकाम आहे तर ते काढण्यात आलं होतं आणि त्यानंतर आता आपण पाहतो हे जे स्मृतीस्थळ आहे ते सुद्धा इथनं हटवण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता हे जे गुंड आहेत किंवा जे पण गुंडगिरी करण्याचा प्रयत्न करतील तर त्यांच्यावर आता कडक कारवाई केली जाईल असा एक मेसेज जो आहे तो पुणे पोलीस आणि त्यासोबतच पुणे महानगरपालिकेकडून दिला जातोय. JCB असेल त्यासोबतच वेगवेगळे जे ट्रक असतील या सगळ्याच्या साहाय्याने आता हे अतिक्रमण जे आहे ते काढलं जात आहे. इथे असणारे अनधिकृत होर्डिंग्स असतील त्यासोबतच वेगवेगळ्या जे बांधकाम आहे अनधिकृत असणारं तर ते सुद्धा इथलं हटवण्यात आलेलं आहे आणि आता ही पानपोई सुद्धा आपण बघतोय काढली जाते. पुणे महानगरपालिकेचा जो ट्रक आहे तर त्याच्यामध्ये हे सगळं काढलेलं साहित्य जे आहे ते भरतायत आणि मोठा पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये ही संपूर्ण कारवाई जी आहे ती आता नानापेठेत सुरू आहे. याच ठिकाणी वनराज आंदेकर याची हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर आपण बघतोय की ही कारवाई इथे सुरू आहे.